मी जयभीम, मी vishwanath pawar. आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून, देशातल्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून, शहराशहरातून बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या प्रमाणात, नव्हेच लाखोच्या लाखोच्या नव्हे तर करोडोच्या संख्येनं येत असतात. आज जवळजवळ 50 लाखाचा वरचा आकडा पार पडलेला आहे. या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये बाबासाहेबांचे अनुयायी आलेले आहेत. वेगवेगळे विचार बाबासाहेब आंबेडकरांचे जे समाजाच्या हिताचे आहेत ते घेऊन जात असतात. या ठिकाणी शिवाजी पार्क मैदान आहे, तिथे मोठ्या प्रमाणात पुस्तकांचे स्टॉल आहेत. तिथे पुस्तकांच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार प्रसार केला जातो. खूप मोठ्या प्रमाणात आंबेडकर अनुयायी पुस्तके घेत असतात. आज या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते आदरणीय शिंदे सर, आदरणीय रोकडे साहेब हे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मी शिंदे सरांना विनंती करेन की आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी तरुणांना आणि आपल्या विशेष करून आंबेडकर अनुयायांना काय संदेश देऊ इच्छिता? जय भीम सर.
जय भीम. मी भीमराव शिंदे, चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. घेतो तो श्वास आणि खातो तो घास म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणजे लाईफ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे जे जीवन आपल्याला जे मिळालं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे मिळालं आहे. मी आपल्या जनतेला हे सांगू इच्छितो की लाखोच्या संख्येने यायला पाहिजे, कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपण या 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 म्हणजे ही जी आपली डेव्हलपमेंट आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे झालेली आहे. त्यामुळे आपण कोणताही म्हणजे संकोच न बाळगता आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने आलं पाहिजे. जिथे जिथे आपली क्रांती झालेली आहे त्या त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे आणि महापरिनिर्वाण दिनाला तर लाखोच्या संख्येने आलंच पाहिजे. जय भीम.
या ठिकाणी रोकडे साहेब आहेत. रोकडे सर, देशामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार होत आहेत. अशा वेळेला आपण आपल्या लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
जय भीम. माझं नाव आहे अनिल रोकडे. बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, शिक्षण हे वाघीणचं दूध आहे, ते पिल्याशिवाय तुम्ही गुरगुरणार नाही. जोपर्यंत तुम्ही शिक्षण हे आत्मसात करत नाही, आपल्या मुलांना उच्च शिक्षण देत नाही, त्यांना कलेक्टर बनवत नाही, त्यांना वकील बनवत नाही, तोपर्यंत आपल्या समाज पुढे जाणार नाही. एकदा का मुलं म्हणजे उच्च पदावर गेल्यानंतर तर त्यांची कॉलर पण कोण पकडू शकत नाही. त्याच्यामुळे त्याचं अनुकरण बाकीचे मुलं घेतील.
रोकडे साहेबांनी अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांचं त्या काळातल्या लोकांनी शिका हा शब्द ऐकला, त्यामुळे आमच्या त्या लोकांनी आपल्या मुलाबाळांना शिकवलं आणि एवढंच लक्षात ठेवलं की शिका, आणि शिक्षणामुळे आमच्या समाजाची प्रगती झाली. त्यांनी आपल्या मुलाबाळांना शिकवलं शिंदेसाहेब, आणि सगळी आमची आंबेडकर अनुयायी उच्च शिक्षित झाल्यामुळे आज आमच्या सगळ्यांचं मातीचं सोनं झालेलं आहे. वामनदादा कर्डक म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आमच्या समाजाचं बाबासाहेबांच्या कार्यामुळे, बाबासाहेबांच्या जन्मामुळे मातीचं सोनं झालेलं आहे, त्याचं समाजाचा उद्धार झालेला आहे. पण तरीसुद्धा वामनदादा दुसरे एक गीत म्हणतात, सांगा तुमचा टाटा बिर्ला बाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे हो. आज खऱ्या अर्थानं अजून मोठ्या प्रमाणात समाजाची प्रगती करायची असेल तर इथल्या गाव अजूनही खेड्यापाड्यातल्या कष्टकरी जनतेकडे, विशेष करून या देशामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लाट येणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी लढलं पाहिजे असा संदेश घेऊन आणि पुस्तकाच्या माध्यमातून चांगला विचार घेऊन या आंबेडकर आणि जनता आपापल्या घरामध्ये जात असते. आपण सगळेजण, ही सगळी तरुण युवा पिढी आहे, या ताई आहेत समोर माझ्या, त्या भगिनी. आपण ताई कुठून आलात?
कुर्ला, नेहरू नगर.
नेहरू नगर. काय नाव तुमचं?
सुरभी श्रीकृष्ण शिंदे.
काय बाबासाहेबांच्यामुळे आपल्याला काय वाटतं, आपलं काय झालं नेमकं?
मुलींना दुसरीकडे चांगल्या अभ्यास करायला हे भेटले, फ्रीडम भेटला. सगळं जे मुलं करू शकत होते ते आता मुलीही करतायत, तर हे खूप प्राऊड फील होत आहे मला.
ताईने सांगितलं, एकेकाळी या देशामध्ये मनुसंस्कृतीमुळे स्त्रियांना शिकता येत नव्हतं, घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. आज बाबासाहेबांमुळे या स्त्रिया म्हणजे शूद्राती शूद्र समाज जसा मोकळा श्वास घेतो त्याप्रमाणे आमच्या स्त्रिया, माझ्या भगिनी मोकळा श्वास घेत आहेत. अतिशय चांगला संदेश माझ्या भगिनीने दिलेला आहे. ताई जय भीम. जय भीम. आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी सातत्याने येत असता, काय संदेश देऊ इच्छिता या तरुण पिढीसाठी?
तरुण पिढीने नक्की आता बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी एवढं चांगलं काम करून ठेवलेलं आहे त्याचा नक्कीच अभ्यास करावा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालावं.
वा, चांगला संदेश दिला आहे. सर आपण बोला.
जय भीम.
बाबासाहेबांमुळे आज आपण स्वतःच्या पायावर उभे राहतोय, समाजामध्ये शिकतोय आणि एक चांगलं पद निर्माण करून त्या पदावर पण आपण बसतोय, तर याचा अभिमान ठेवायला पाहिजे. बाबासाहेबांची जाण ठेवली पाहिजे आणि बाबासाहेबांना नेहमी विचारातच नाही तर आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये अंतर्भूत करून ठेवलं पाहिजे.
हे तरुण सगळीच मंडळी बाबासाहेबांच्या विचारावरून भारावलेली गेलेली आहेत. आमचा तरुणांचं प्रतिनिधित्व करणारा हा बंधू हा माझ्या समोर उभा आहे. बंधू, नाव काय तुझं?
क्षितिज श्रीकृष्ण शिंदे.
आपल्याला काय वाटतं या बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं तुझ्यासारख्या तरुणांनी नेमकं काय करायला पाहिजे?
आपण सगळ्यांनी येऊन इकडे बघायला पाहिजे आपल्या बाबासाहेबांनी काय काय आपल्यासाठी केलेलं आहे.
शिक्षणाबाबतीत काय तुझं मत आहे?
शिक्षणाबाबतीत आपला मागासवर्ग म्हणजे जो आपला वर्ग होता त्यांना शिकायला भेटायचं नाही, तर बाबासाहेबांनी आपल्या या पदावरती आणून ठेवलं की आपण शिकू शकतो.
वा, छान. आपण सगळ्यांनी आपण वेळ दिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, ताई जय भीम, शिंदे साहेब जय भीम, रोकडे साहेब जय भीम.
जय भीम.